जय भीम, मी गौतम गायकवाड, भीमसूर्य नाटककार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आज आपण एक नवीन विषयाची नवीन ओळख. मित्रांनो, सालाबादीप्रमाणे Navratra Utsav म्हणजेच shardiiya Navratra Utsav हा सुरू झालेला आहे आणि या शारदीय नवरात्र उत्सवात आपण प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे 9 अशा महिलांचा परिचय करून घेत असतो आणि त्याच खऱ्या अर्थानं या भारताच्या देवी आहेत. म्हणून आज आपण पहिली माळ नवरात्र उत्सवामध्ये आज याला पहिली माळ म्हटलं जातं आणि आज या पहिल्या माळेची मानकरी म्हणून आपण भारताच्या पहिल्या महिला pantpradhan Indira Gandhi यांच्याविषयी त्यांचा थोडासा जीवनपट पाहूया. इंदिरा गांधी यांचा जन्म 19 नोव्हेंबर 1917मध्ये भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या घरी झाला. आता ह्या वडिलाप्रमाणेच चळवळीमध्ये सक्रिय होत्या. लहानपणीच त्यांनी काँग्रेस पार्टीच्या मदतीसाठी 1930ला बालचरखा संघ आणि वानर सेना या संस्थांची स्थापना केली होती. याच कारणावरून त्यांना 1942ला अटकही करण्यात आली होती. एवढेच नव्हे तर 1947मध्ये त्यांनी दंगा प्रभारी जो एरिया असतो तिथेही त्यांनी काम केलं. 26 मार्च 1942मध्ये फिरोज गांधी यांच्याशी त्यांचा विवाह झाला. पुढे विवाह झाला त्यानंतर त्यांना 2 अपत्यही जन्मली. आपण संजय गांधी आणि राजीव गांधी ही त्यांची अपत्य. 1955ला इंदिराजी काँग्रेस कार्य समितीच्या सदस्य झाल्या आणि पुढे चालून 1959ला त्या काँग्रेस पार्टीच्या अध्यक्ष झाल्या. चळवळीत सक्रिय असणारी माणसं सतत चळवळीत राहतात. पुढे चालून इंदिराजी सूचना आणि प्रसारण मंत्री म्हणून ते 1964 ते 1966 या साली होत्या आणि लगेचच म्हणजे 1966 ते मार्च 1977 पर्यंत त्या भारताच्या पंतप्रधान होत्या. एवढेच नाही तर पुन्हा त्या 1980मध्ये पुन्हा पंतप्रधान झाल्या. भारत आणि पाकिस्तानच्या युद्धात त्यांनी अतिशय सक्रियपणे काम केलं. हे युद्ध 1971ला झालं. याचवेळी बांगलादेशाची फाळणीही झाली आणि म्हणूनच त्यांना 1972ला भारतरत्न देऊन भारत देशाच्या महान सन्मान मोठ्या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं. अशा या थोर महिलांचा आपण थोडासा परिचय पाहिलेला आहे. यांच्या कार्यास विनम्र अभिवादन आणि आज पहिल्या माळेनिमित्त आपण त्यांना स्मरूया. अशा एका थोर मातेचा, इंदिराजी गांधी यांचा मृत्यू स्वतःच्याच अंगरक्षकाने त्यांच्यावर गोळ्या झाडून 31 ऑक्टोबर 1984 रोजी त्या मृत्यू पावल्या. यांच्या कार्यास विनम्र अभिवादन आणि आपण आज इथेच थांबूया. आज पहिल्या माळेनिमित्त आपण श्रीमतीजी इंदिराजी गांधी, ज्या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या, त्यांचा थोडासा आढावा पाहिलेला आहे. उद्या आपण पाहूया पुढील दुसऱ्या माळेच्या मानकरी कोण आहेत ते. यासाठी आत्ताच तुम्ही या चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा, एवढीच अपेक्षा. जय भीम, नमो बुद्धाय.